दाखवते किती केस काढली बघा. ही सगळी वडून काढलेली आहेत गायूने केस काढले, किशाने काढले. हे माझं केस आहे बरं का, खरंच गायूने एवढं खरं खरं मी खोटं नाही बोलत, गायून असं ओढलेले आहे. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉग मध्ये. <laughs> तर केस खुले आहेत माझी, धुतलेली आणि गायू माझी केस पूर्ण काढून टाकले. हे बघा, काहीच केस राहिलेली नाही आणि सगळी केस गेली. तुम्हाला दाखवते किती केस काढली बघा. ही सगळी वडून काढलेली आहेत गायूने केस आणि धुतलेली आहेत माझी केस. आता बघा किशानं काढले आणि बघा मंगळसूत्र ओढून घेतलेलं आहे माझं, ओढलं. काल लाडाला लई आलेली आणि पप्पाची आठवण काढलेली आणि बघा आली बघा. पूछना है वो पूछते नहीं तुम्हारी नैपकिन का है?
नहीं.
नॅपकिन काय? नॅपकिन काय? नॅपकिन काय? माझं केस काढले, किशाने काढले, किशाने. बोल किसती दिखो दी दिखो दी तू दिखो मम्मा की बोल निकल दी. तर मी का नाही आता धावपळ करून का नाही आज एवढी धावपळीनं भाजी आणलेली आहे, कारण का भाजी संपलेली आणि मी थोडीफार भाजी घेऊन आली. मला माहीत नव्हतं, विचारत विचारत गेली. आणि जावई बापू नाहीत ना तुमचे, तर गाईला सोडलेली घरात, मोबाईल नव्हता नेला, अशीच पळत पळत जाऊन घेऊन आली. आणि काय काय आणले बघू. गायूनं माझं मंगळसूत्र वडलेलं आहे, आता बनवायचं आहे त्याला पण मंगळसूत्र ही करायचं आहे, है का नाही? आणि पिलू दरवाजा लगा देतो वो दादू को आवाज जाएगी बेडरूम वाली. तर चला तुम्हाला दाखवते फटाफट काय आणले मी काय नाही. पिलू लगा दी, हा लगा दो. किशोर बघा काय करते, पाण्याची बॉटल भरून आणलेली आहे सोनूनी, कारण पप्पा नाही, काय करायचं पप्पा नसल्यामुळे हे ते आपल्याला पळायचं धावपळ. बाळा म्हणलं थोडंसं कर रे राजा म्हणलं, आणि देतेत मदत करते. पप्पा पण फोनवरनं सांगते की बाळा मम्मीला तकलीफ नका देऊ, कारण वजन उचलायला देत नाही मला. हा ह्याच्यात पाणी आहे, पाण्याची बॉटलची बा बॅग आहे ती. काय करू किशोर्या इकडे या. सगळे केस काढले. आता हे बघा मी काय आणले इथे, हे बघा काय काय आणले. लसूण आणले, खूप महाग आहे लसूण. आणि द्राक्ष आणलेले आहेत, हे आहे द्राक्षे. हे बघा दादी तुमच्या जावई बापूंनी एवढी छान छान आणलेली आणि ती बिना धुताना मला खाऊन देत नाही, पण आता एक खाऊन बघते गोड आहे का. एवढी खास नाही. तर द्राक्ष आणले.
दोन तीन मोठे मोठे लिंबू आणलेले, एक वापरलाय मी, ठीक आहे. आणले आणल्या. पिलू, करंडी दे दे. तर ही लसूण आणि एवढ्या मिरच्या पहिल्यांदा आणलेल्या आहेत, कारण आता मिरच्याचं का नाही थोडं वेगळी चटणी बनवून बघू. कोथिंबीर, वाव, कालवणात घातलेली आहे तरी पण मी, हे का नाही, तुम्हाला थोडंसं लांब ठेवून दाखवते. आणि ह्या मोबाईलचा कवर ठेवलाय. कोथिंबीर ह्याच्यात बांधते. किशा का करते का? या लिंबू आहे. हे बघा, हट जाओ, हट जाओ, हट जाओ. तरी किती ग्रीन आहे. हे बघा, किती दमवते मला. परत आले. चिविंग मी चिविंग बघा, चिविंग चिविंग चिविंग. दिखा दे, दिखा दे, दिखा दे. माझ्यावर भांडण करते. जा, मी जाते पप्पा. पळाली बघा ती. ए गपेट ना, देखो, अभी दरवाजा बंद करो, तुम्हारा आवाज आ रही है. तर ही भाजी आणली मी. किती कष्टाने भाजी आणली माझं मला माहित आहे. तुम्हाला काय आहे? बघा गाई आणि कोथिंबीर एक खाली झालं. आता मेन मुद्दा इकडे आहे. गाय पिलू तर वेडीच आहे, नुसतं भेंडी भेंडी म्हणून. पप्पा सारखं तर मला उचलून आ- आणायचं झालं नाही. ठीक आहे, तुम्ही बघत राहा आणि आज नक्की सांगा, मिस्टरांची तवा कदर कळती, ते आपल्यापासून लांब गेले, एक दोन दिवसासाठी बाहेर गेले या आपल्यापासून लांब म्हणजे दूर. आमचे फौजी वाईफचे असेच असतात, त्यामुळे म्हणते त्यांना जावं लागतं चार महिन्यात, पाच महिन्यात, तीन महिन्यात असं एक वेळा येतं ना, त्यामुळं का नाही तवा लई कदर कळते. संगतीला राहिलं की ती म्हणत नाही की अं, काय ती शायरी नको, राहू द्या, कुणाला आवडायची नाही, म्हणून शायरीच ठेवते साईडला. हे बघा खिशानं काय केलंय. पिलू फाइव स्टार रख के चली गई है वो.
काय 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 काय?
Five star.
आई कुठं कुठं?
Five star. आणि ही भेंडी आणली बघा. भेंडी अशी ठेवते, जेव्हा पाहिजे तेव्हा धुते, फ्रीज मध्ये अशी बांधून ठेवते. वाव, ऑरेंज घेऊन आलेली आहे मी. हो, नो नो, फाटलं, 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 फाटलं. हम्म. हे आहे ना बोरं आपली राई बोरं इकडची. बघा, राई बोरं कसली आलेत आता. चांगले नाही एवढी खास. हम्म. आणि कंस कंस आणली आपली. आता एक दोन महिनेच भेटतील आपल्याला, कुठे भेटणार आहे तो खायला सांगा बरं? नाही भेटत. आणि मुळा आणलाय. मुळा हे एकदम काकडीसारखा. आपल्या स्टेट सोडला आणि इकडं मुळा घेतला ना, नुसता काकडीसारखा. ह्याच्यात वास नसतो आणि ना तिखटपणा नसतो, ना झणझण असती ह्याच्यात. एकदम काकडीपेक्षा गोड असतो. ग- गोड म्हणजे एवढा गोड नाही, तिखट नाही, काही नाही, चांगल्या टेस्टचा असतो. तर नारळ आणला. जावाई बापू काय करते, हिरवा नारळ आणते आणि ही म्हणजे ही करून येते. तर मी म्हटलं चला घेऊन जाते एक तीस रुपयाचा एवढा असाच.
त्यांनी हे बघा, हिरवा नारळ गायीसाठी मी घेऊन आले. तर तुम्हाला दाखवते. आ क्या हुआ राजा?
हंड्रेड परसेंट डाटा खत्म.
और कितना पॉइंट हो गए?
थ्री.
थ्री पे ही? तुम्हारे पास कितना है? तर बघा, त्याच्यातलं दुसऱ्या आ
फिफ्टी एट.
Fifty eight. चलो ठीक है, पापा के मोबाईल से लगा देते हैं. तर हे बघा, एवढं ऑरेंज आणले, दाखवते, थांबा, डाटा खतम झाला. तर हे माझं केस आहे बरं का. खरंच गायून एवढं, खरं खरं मी खोटं नाही बोलत, गायून असं ओढलेले आहेत. खूप वेळ झाला माझे वडून वडून एवढी केस काढलेत, खूप तकलीफ होते बरं का. आणि बघा, इथं चॉकलेट फेकून गेली, काय करावं बघून घ्या फटाफट. आणि ही आहे आपला, तुम्हाला माहीतच आहे, नारळ. ही हिरवी गार मेथीची भाजीची पेंडी, लिंबू आहे, लसूण आहे, नारळ घेतला. ऑरेंज बघून घ्या, ऑरेंज खूप मोठे मोठे आहेत, छान छान. हे बघा, मस्त ऑरेंज आहेत. हां, हे असे ऑरेंजमध्ये ह्याच्यात ठेवले. हिरव्या मिरच्या आहेत, काळपट बघा, तिखट असणार आहेत. आणि अंगूर आहे, कोथिंबीर, तर मुळा. आणि एवढंच मी आणलं बरं का, मला होत नाही, काय करणार आहे, एवढंच आणलं. आणि ही भेंडी आणि आपलं बोर. सांगते, गळ्यात का नाही गायूनं माझं ओढलेलं आहे, काय नाही, मंगळसूत्र. म्हणजे तुम्ही म्हणता ना अं, त्याला ओढलंय, मग ओढलेलं मला काय पहिलं कळायचं नाही काय, पण बडबडायची सोनू पिलू अं, महिना दोन महिन्यात ओढूनच घा काढायचे. पण मंगळसूत्र नसल्यामुळं कसलं दिसतंय है नाही, आहे का नाही, व्यवस्थित दिसेना. आणि जावई बापू गेले आणि मी सकाळपासून किती धावपळ करून आज कामं केलेत, माझं मला माहीत आहे. इतके धावपळ करून गेली, पळत पळत जाऊन करून आले. आज तिथं एवढी आठवण येत होती, म्हटलं हे सगळं काम ती करायचे. आता पहिली मी करायची. जेव्हापासून आपलं घर राजश्री असं झाल्यापासून ना आम्ही जास्त बाहेर निघत नाही, नाहीतर अं, असली कामं करणं, नाहीतर कॅन्टीनचं, भाज्यांचं आणि हे सगळं माझ्याकडं होतं. जावाई बापूंना काही असं राशनचं असं काहीच कळायचं नाही, सगळं मी करायची. तर जावाई बापू पंडित राजा हो का, जयू कामाला गेली, जयूने एवढं धावपळ केली. क्या हो रहा है सोनू? पड्या पे बैठ जाओ. तर एवढं सगळं केलंय, ठीक आहे, करावं लागतं. फौजी बायको जी पण फौजी वाईफ आहे त्यांना हे स्ट्रगल सगळं बघावं लागतं. गावाकडच्यांना पण बघावं लागतं, पण ते किती म्हणलं तरी गावाकडचं ना कामधंदा करून रात्रीचं संध्याकाळचं एकत्रच काम दिवसभर करायचं आपलं, रात्रीचं बायका पोरं सगळे एकत्र. हा.
सुई.
पता नहीं, बड़ी चाहिए छोटी? हाँ, उसी उसमें नहीं होगा, डिब्बे में देख ले. तर चला, काळजी घ्या, सुख आनंद घ्या. आणि जवळ असलं की रागवू नका मिस्टरांसोबत या अं, दादा लोकांनी आपल्या बायकोसोबत रागवू नये, कारण पुरुषांनी स्त्रियासोबत आणि स्त्रियांनी पुरुषासोबत. हा, नाही नाही, उसमें नाही आहे. तर असंच असतं. मला आता लई आठवण यायला लागली म्हणून म्हणते, काळजी घ्या, धन्यवाद. चला, खूप काय बोलायचं आहे, पण काय सर्वांची कहाणी तीच आहे का नाही, गेल्यानंतर मिस्टर लांब.